श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथील आठ वर्षीय श्रद्धा अमोल अधिक हिला पळवून पनवेल भागात आणणाऱ्या सुनील कडू पवार वय एकवीस वर्ष या तरुणाला पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून श्रद्धाची सुटका करण्यात आली आहे. पनवेल शहर पोलिसांनी याबाबतची माहिती श्रीरामपूर पोलिसांना दिल्यानंतर या आरोपीला ताब्यात घेण्यासाठी श्रीरामपूरचे पोलीस नवी मुंबईच्या दिशेनं रवाना देखील झाले. आरोपी सुनील पवार यानं पीडित मुलीवर कुठल्याही प्रकारचा अत्याचार केला नसल्याचंही स्पष्ट झालंय. त्यामुळे या आरोपीनं या आठ वर्षीय मुलीचं अपहरण कशासाठी केलं होतं हे अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाहीये. आरोपी सुनील पवार हा श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर गावचा राहणारा असून त्यानं पळवून नेलेली श्रद्धा ही त्याच्या शेजारीच राहणारी आहे. सुनील पवार हा मजुरी करत असून दोन दिवसांपूर्वी त्यानं श्रद्धाला पळवून नेलं होतं. त्यामुळं श्रद्धाच्या पालकांनी आरोपी विरोधात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात तक्रारही नोंदवली होती. श्रद्धाचे वडील अमोल अधिक यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
सगळ्यात मोठा आनंद आहे. आम्ही सगळ्या म्हणजे देवावरच धावा टाकला होता आणि देवानंच आम्हाला संकटातून वाचवलेलं आहे.
तो जो तरुण तिला घेऊन गेला होता त्याच्यावर काय तुमचा विश्वास होता का?
हां,
आणि आता त्यांनीच अशा प्रकारचं कृत्य केलंय, काय शिक्षा त्याला झाली पाहिजे?
फाशीची शिक्षा म्हणजे त्याला म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
परत असं घडलं नाही पाहिजे कोणाच्याही बाबतीत.
हा, हे गुन्हे परत घडले बी नाही पाहिजे असे.
जे ग्रामीण भागातली मुलं रोज शाळेत जाण्यासाठी एकीकडे कसरत करतात आणि अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर ती जी भीती आहे ती घालवण्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे बुवा?
सरकारने एक नवं पाऊल उचललंच पाहिजे याच्याबद्दल. काहीतरी अशा आरोपींना कठोर शिक्षाच दिली पाहिजे. म्हणजे हे गुन्हे ना कुठेतरी थांबले पाहिजे. सगळ्यांना मुली आहे, मुलं आहे, सगळ्यांना आहे, प्रत्येक घरोघरी आहे. याच्यावर कुठंतरी म्हणजे एक आळा बसलाच पाहिजे ना.
ठीक.
त्यानंतर पोलिसांनी या आरोपी विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करून त्याचा शोधही सुरू केला होता. दरम्यान आरोपी सुनील पवार हा पीडित मुलीसह पनवेल तालुक्यातील सांगुर्ली गावात संशयास्पद फिरताना आढळून आला. त्याच्या संशयास्पद हालचालींमुळे काही ग्रामस्थांनी पनवेल शहर पोलिसांना याबाबतची माहितीही दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल देशमुख आणि त्यांच्या पथकानं सांगुर्ली गावात जाऊन आरोपी सुनील पवार याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे तसेच श्रद्धाकडे विचारपूस केली असता त्यानं श्रद्धाला पळवून आणल्याचंही आढळून आलं. त्यानंतर पोलिसांनी श्रद्धाचे फोटो श्रीरामपूर पोलिसांना पाठवून खातरजमा केल्यानंतर आरोपीच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला असल्याची माहितीही त्यांना मिळाली. या सदर प्रकाराबाबत श्रद्धाच्या शेजारी राहणाऱ्या रहिवाशांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
पाठवायचं, स्वतः काम करायचं, नको त्या गो संकटांना तोंड द्यायचं नाही. आपली मुलं शिकले पाहिजे. हं? एक शिवाजी महाराजांना जिजाऊ मातेने जसं मुलगा दिलं, हे केलं, तसं आपल्याला पण वाटतं की आपण आपले मुलं सुद्धा तसे पुढे गेलेले पाहिजे. शिवाजी महाराजांनी एक शिवाजी महाराज होता, पण हजारो मावळ्यांना त्यांनी तयार केलं तसं आपली एक मुलगी पुढे गेली पाहिजे. आज माझ्या मुलाचा एक नंबर आलेला आहे, मुलीचा एक नंबर आलेला आहे. ती सध्या बोराकी कॉलेजला आहे, मुलगी सध्या लोणी कॉलेजला आहे, पायरन्स कॉलेजला.
आता सध्या सरकारचं धोरण असं आहे की ग्रामीण भागातल्या ज्या शाळा होत्या, ज्या अल्पसंख्या तिथे संख्या कमी आहे, पटसंख्या, अशा बंद केल्यात. कुठेतरी हा निर्णय सुद्धा या अशा गोष्टींना वाढवू शकतो. या अत्याचाराच्या घटना अशामुळे पण वाढतील, मुलांना जे दूर दूरवर ग्रामीण भागातल्या मुलांना जावं लागतं.
हो, तेच ना, भीती वाटते ना. सकाळी मुलगी जाते कॉलेजला, पण ती परत येईल की नाही तोपर्यंत भीती वाटते. आज आपल्याला घरात येईल त्यावेळेस वाटतं नाही आपली मुलगी सुखरूप आलेली. रोज हा म्हणजे प्रश्न असतो. आपण मुलांना शाळेत पाठवायचं, आपण काम करायचं, दोन म्हणजे मुलांसाठी तर करावंच लागतं ना, काहीतरी हातपाय हलवावंच लागतं मुलांना. तर अशा संकटांना म्हणजे शाळेने सुद्धा जबाबदार राहणं आणि पोलीस वगैरे म्हणा असं त्यासाठी ते असायलाच हवं. नागरिकांनी पण त्यांना मदत करायलाच हवी. आता आमच्या गावात शाळेत समजा उशीर झाला तर गावातले नागरिक असतात की तिथे जर एस टी नाही आली तर त्यांच्यापर्यंत गुजरवाडी वगैरे सारख्या मुलांना तिथं नेऊन पोहोचवतात. असं आमचं टाकळीभान गाव आहे. आमच्या तिथले गावातले नागरिकसुद्धा खूप चांगले आहेत आणि इथं सर्वांना सुद्धा अशी मदत झाली पाहिजे आणि मुलांना असा अत्याचार होऊ नये हीच माझी खूप आग्रहाची विनंती. देवाला हीच प्रार्थना, कोणाच्याही मुलीवर अशी वेळ येऊ नये.
न्यूज रिपोर्टर युनुस इनामदारसह Swapnil Sonar, S nine media, Shrirampur.